मित्र नमस्कार, पुन्हा एकदा DK production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिल्लारे. विशेषतः सांगायचा मुद्दा म्हणजे असा आहे, आज रोजी आमच्या शाळेत म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय ताकतोडा इथलं एक त्याला काय म्हणतात get together असा कार्यक्रम आज रोजी पार पडला. तुम्हाला तो get together कार्यक्रम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कुठेतरी I button दिसेल यूट्यूबच्या स्क्रीनवर, तर तो तिथे कार्यक्रम आहे, तो तुम्ही बघून घ्या. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर चला, हा कार्यक्रम खूप मजा आणखीन येणार होती, पण काही आमचे विद्यार्थी कुठं बाहेरगावी लागलेले आहेत, कुठं काही गेलेले आहेत, त्याच्यामुळं काही खूप काही मंडळी आली नाही. पण जे काय आली ते काही पूर्ण कार्यक्रम होस्तोवर म्हणजे कार्यक्रमाची शोभा त्याने वाढवली. तर चला, तुम्ही आमचे सर्व काही शिक्षकवृंद, आमचे जे काही 8, 9, 10 आम्हाला जे शिकवलेत ते सरांचं एकदा तुम्हाला एक चित्रदर्शन देतो. चला पवन सर, कार्यक्रम कसा वाटला? छान छान झाला का? बोरकर सर बेस्ट. काही आमचं चुकलं तर पदरात घ्या बरं. विजय सर, कसा वाटला कार्यक्रम? मोरे सर, काय म्हणता कार्यक्रमाच्या विषयात? छान आहे का? कडणे साहेब, सगळ्यांना तुम्ही हसवले बरं का. कार्यक्रम सगळ्याचा आता काय प्रतिक्रिया?
माझ्या विद्यार्थ्यांनी चांगला कार्यक्रम ठेवला, फार आनंद वाटला.
फार आनंद वाटला. टोंगळे कसे काय तर तुमचे? टोंगळे कसे काय?
टोंगळे वगैरे बरे आहेत.
बरे आहेत का? बरं, ठीक. बिल्लारी सर, काय बोलू शकता तुम्ही आपल्या कार्यक्रमाच्या विषयात? कसं वाटलं?
एकंदरीत आमच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना भेटून खूप चांगलं वाटलं. 14 वर्षानंतर सर्व विद्यार्थी पुन्हा एकदा भेटलेत, हा एक आनंद अतिशय वेगळा आगळा असा होता.
ओके, धन्यवाद. परत देवकर सर, तुम्ही खूप वेळातून वेळ काढून आले. तुमचं खरंच या DK production channel मी खरंच शब्द सुमनान परत एकदा स्वागत करतो. कार्यक्रमाच्या विषयात सांगू शकता तुम्ही की कसा वाटला कार्यक्रम?
कार्यक्रम एकदम छान केला आणि विशेष करून दीपकनं खूप मेहनत घेतली कार्यक्रमासाठी. हा कार्यक्रम म्हणजे कसं आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण असतो आणि विशेष करून हा कार्यक्रम प्रत्येक विद्यार्थ्यांना आपापल्या बॅचनुसार घ्यावा. जेव्हा म्हणजे एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण होत असते, एकमेकाची गाठीभेटी होतात. धावपळीचे युग आहे, 10 मिनिटं काय 5 मिनिटाची कोणाची गॅरंटी नाही. की चांगले चांगले तरुण माझे क्लासमेट, आता काल एक परवा समजा कोणाचे नाव नाही सांगत, खूप खूप जवळजवळ सर मी मोजले जवळजवळ 20, 25, 30 माझ्या वयाची मुलं वारले. म्हणजे रोड ॲक्सिडेंटमध्ये कुणाला काहीतरी गंभीर रोग होय असं आहे तसं आहे. त्याच्यामुळं एकमेकासोबत गाठी भेटणे, देवाणघेवाण ह्याच मुलाच्या आयुष्यात कोणी काही सोबत घेऊन जात नाही. रिकाम्या हाती आलो रिकाम्या हाती जाणार होत. फक्त आपलं आयुष्यभर राहणार हे फक्त कीर्ती आणि नाव आपलं. ओके
ओके, धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया मांडा.
आजचा जो समजा कार्यक्रम आहे तो एकंदरीत सांगायचं म्हणजे सुपर से ऊपर म्हणता येईल, कारण यामध्ये DK प्रोडक्शननं विशेष मोलाचं सहकार्य.
DK production मोलाचं सहकार्य.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या कार्यक्रमामध्ये जवळपास माजी विद्यार्थ्यांचं शाळेविषयी असणारं जे काही कृतज्ञता आहे ती व्यक्त झालेली आहे यामध्ये.
नका नका, प्लीज नका.
आणि अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहे हे फार म्हणजे मोजकेच होतात.
नाही नाही, घेतलं घेतलं.
एकंदरीत सर्व चांगले.
धन्यवाद सर. मित्र हो, हा सर्व काही कार्यक्रम DK production चॅनलवर लवकरात लवकर अपलोड करेन. तर तुम्ही आता एन्जॉय केला असेल तर मी पण आता थोडासा पेटपूजा करतो, कारण सकाळपासून पोटात काहीच नाही, मॅनेजमेंटमध्येच गुंतलेला. ए मला समोसे ठेवा रे. तर चला आता मी थोडंसं जेवण घेतो, थोडंसं नाश्ता पाणी करतो. तोपर्यंत तुम्ही आता तुमची रजा घेतो. वेगळ्या काही नवीन कंटेंट घेऊन वेगळ्या काही कार्यक्रमात परत एकदा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care. सगळेजण काळजी घ्या. विशेषतः जे काही सबस्क्रायबर येतात आणि विशेषतः आमचे क्लासमेट येतात, ते सर्वजण कार्यक्रमाचं आले तरी नाही तर हा कार्यक्रम पाहून घ्या रे बाबा. जरा लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye, take.